भिवंडी तालुक्यातील एलकुंदे गावामध्ये दत्त उत्सव निमित्ताने श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. हबप श्री शनेश्वर गोपाल वाकडे, माजी उपसरपंच सोनाळे, शिवसेना विभाग प्रमुख व हबप सौ गीताबाई शनेश्वर वाकडे, गणेश ज्ञानेश्वर वाकडे, साक्षी गणेश वाकडे, अमोल शनेश्वर वाकडे व विनया अमोल वाकडे यांच्या माध्यमातून या श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. समस्त व्यवस्थापक वाकडे परिवार व ग्रामस्थ मंडळी एलकुंदे यांच्या पुढाकाराने व यांच्या अथक प्रयत्नांनी दत्त उत्सव निमित्त श्रीमद भागवत कथा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. कथा प्रवक्ते हबप श्री महेंद्र महाराज भोईर यांच्या वतीने श्रीमद भागवत कथा प्रवचन करण्यात आली. यावेळी संपूर्ण एलकुंदे गाव व परिसरातून अनेक वारकरी भक्तांनी मोठ्या संख्येने या श्रीमद भागवत कथेमध्ये आपला सहभाग नोंदवला. जवळपास 3 दिवस या कथा महोत्सवामध्ये अनेक मान्यवर यांनी देखील मोठ्या संख्येने या महोत्सवाला आपली भेट दिली व दत्त उत्सवानिमित्त श्रीमद भागवत कथेचा लाभ घेतला. उपस्थित सर्व मान्यवरांचे हबप श्री शनेश्वर गोपाल वाकडे व हबप सौ गीताबाई शनेश्वर वाकडे व समस्त वाकडे परिवाराने सर्वांचे आभार देखील मानले. काही उपस्थितांनी आपले मनोगत देखील या भागवत कथेनिमित्त व्यक्त केले आहे.
आदरणीय सर्वांचे लाडके हरिभक्त पारायणकर श्री शनेश्वरजी वाकडे यांनी यावर्षी श्रीमद भागवत गीतेचा भागवत कथा ठेवलेली आहे. खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारचा असा हा कार्यक्रम आहे, कारण आपण पाहत असतो की आज लोक खूप वाईट संगतीला लागलेली आहेत आणि अशा परिस्थितीत भागवत कथेचं आयोजन करून शनेश्वर वाकडे यांनी या परिसराला, संपूर्ण परिसराला एक भक्तिमार्गाच्या मार्गावर नेण्याचं काम केलेलं आहे. जर वारकरी संप्रदाय म्हटला तर विश्वास जगात एक नंबरचा संप्रदाय म्हणून ओळखला जातो आणि त्या वारकरी संप्रदायामध्ये शनेश्वर वाकडे हे नुसतं नाव नाही, तर ते वारकरी संप्रदायाचे एक ब्रँड बनलेले आहेत. खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारचं असं हे काम ते वारकरी संप्रदायामध्ये करत आहेत. वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना त्यांच्या हातून नेहमीच समाजसेवा किंवा कुठलाही समाज उपयोगी, जिथं आपण उपयोगी पडू, जिथे कमी तिथं आम्ही, अशा प्रकारचा शनेश्वर वाकडे यांचं काम आहे. अशाच प्रकारचं काम त्यांच्या हातून होत राहो. वारकरी संप्रदायाच्या मधून सर्व जे वाईट संगतीला जाणारे तरुण पिढी असेल, त्यांना चांगल्या मार्गाला घेऊन येण्याचं काम त्या माध्यमातून त्यांनी करावं. ते करत आहेतच आणि त्यांनी ते करावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. शनेश्वर वाकडे यांनी या परिसरासाठी जे काम चालू केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. सर्व परिसराला त्याचा नक्कीच फायदा होईल, भिवंडी तालुक्याला त्याचा फायदा होईल. वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगमणी सर्व येथे हजर राहिले. त्याचं कारण म्हणजे ते शनेश्वर वाकडे यांच्यावर असलेलं प्रेम आहे आणि अशाच प्रकारचं ते कार्य करत राहतील अशी मला अपेक्षा आहे. सर्वांना पुन्हा ज्यांनी भगवद्गीतेचा म्हणजे भागवत कथेचा प्रसाद घेतला, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो की आपण येथून जाताना काहीतरी चांगलं घेऊन जा. अशा प्रकारचा सर्वांनी विचार करून आपल्यातील अवगुण बाजूला काढून आपले सद्गुण असतील ते जोडीला ठेवून आपण समाजोपयोगी कामासाठी पुढे राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. मी पुन्हा एकदा शनेश्वर वाकडे आणि त्यांच्या सर्व परिवाराला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांच्या वतीने या ठिकाणी आजच्या ह्या भागवत कथेच्या निमित्ताने, आजच्या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने मतदारसंघ आज तिसऱ्यांदा मोठ्या मतदान निवडून आलेले आहेत. पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की. वारकरी महोत्सवाचे अध्यक्ष, स्वागत अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष, क्या बात आहे. हा सत्कार जो केला जात आहे. भागामध्ये कुठलाही कार्यक्रम असो आणि आगरी महोत्सवाचे मुख्य भिवंडी आगरी महोत्सवाच्या सर्व टीमच्या वतीने एक अध्यक्ष चांगलं कार्य सातत्याने पूर्ण करतात आणि अतिशय सुंदररित्या पूर्णत्वात जाते. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, साई बाबा की जय, सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. महोत्सवाच्या माध्यमातून आपण टॉप 10 क्षेत्रामध्ये नोंद घ्यायची आहे. या.
कारक नाही पोटाने आराम नाही पाहिजे.